नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला तुळशी विवाहाची कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तर तुळस आली कशी? पौराणिक वाङ्मयात तुळशीच्या उत्पत्तीबद्दल अनेक कथा आहे. देवी भागवत या ग्रंथात शंखचूड तुळशी विवाह कथा विस्ताराने दिली आहे. ती अशी, धर्मध्वज नावाच्या राजाची एक स्वरूप सुंदर कन्या होती. तिचे नाव तुलसी. तिने बद्रीवनात विष्णूंच्या प्राप्तीसाठी तप केले आणि ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतले. वर मागताना ती म्हणाली, मी पूर्वजन्मी वृंदावनातील गोपी होते. एके दिवशी मी श्रीकृष्णाबरोबर क्रीडा करत असताना राधेने पाहिले आणि मत्सरग्रस्त होऊन तिने शाप दिला, तू मानव योनीत जन्म घेशील. श्रीकृष्णाला हे समजताच वाईट वाटले. मग त्याने आश्वासन देऊन सांगितले, तुळशी भिवू नको, त्या मानव जन्मातही तुला माझी प्राप्ती होईल. ब्रह्मदेवाने हे ऐकून घेतले आणि वर देताना तो म्हणाला, मानव जन्मात तुला विष्णूची प्राप्ती होईल, पण त्यापूर्वी तुला शंखचूड दैत्याची पत्नी व्हावी लागेल. कालांतराने तिला शंखचूड भेटला. त्याने गांधर्व विधीने तुळशीचे पाणी ग्रहण केले. दोघांनी संसार सुख उपभोगले. शंखचूडाने तपश्चर्या करून ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतले होते व त्याला ब्रह्मदेवाकडून अभंग कवच मिळाले होते. त्यामुळे तो अमर झाला होता. पुढे शंखचूड उन्मत्त होऊन त्याने देवलोकावर स्वारी करून देवांचा पराभव केला. सर्व देव महादेव शंकराकडे जाऊन प्रार्थना करू लागले, शंखचूड दैत्याचे पारिपत्य करा. भगवान शंकराने शंखचूडाचे पारिपत्य करण्यासाठी त्याच्याशी युद्ध सुरू केले, पण शंखचूड काही केल्या मरेना. तुळशीच्या पतिव्रताच्या प्रभावाने तो अजिंक्य व अमर झाला होता. मग विष्णूने कुटील नीतीचा प्रयोग करून स्वतः शंखचूडाचे रूप घेऊन तुळशीचे पावित्र्य भंग केले. त्यामुळे शंखचूडाच्या गळ्यातील अभंग कवच भंगले आणि तो ठार झाला. पतीचे रूप घेऊन विष्णू आला आहे हे त्या पतिव्रतेला नंतर उमगले. त्यावेळी तिने शाप दिला, तू पाषाण रूप होशील. विष्णूने तिला समजावून सांगितले व म्हणाला, यापुढे तुला दिव्य देह मिळेल. तू मला लक्ष्मी इतकीच प्रिय होशील. तुझ्या तडकलेल्या शरीरातून गंडकी नदी उगम पावेल. तुझ्या केसातून एक झाड उगवेल, त्यालाच लोक तुलसी म्हणतील व पूजा करतील. तू मला पाषाण होण्याचा शाप दिलास, त्याचप्रमाणे मला गंडकीच्या तीरावर शालिग्राम होऊन राहावे लागेल. पाषाणालाच लोक माझे प्रतीक म्हणून पूजा करतील, त्यावर तुलसीपत्र वाहतील. तुझ्या पतीचा महादेवाने वध केला असला तरी तो शंखाच्या रूपाने माझ्या पूजेत स्थान मिळवेल. त्या शंखातून पाणी घातल्याने मी प्रसन्न होईल. शंखातून पाणी घालण्याची प्रथा देवपूजेत आढळते. ती त्यामुळे सागर मंथनाच्या वेळी अमृताचे काही थेंब भूतलावर पडले, त्यामधून जे वृक्ष तयार झाले तेच तुलसी वृक्ष होते, अशी दुसरी कथा आहे. पद्मपुराण, शिवपुराण यातही तुलसी जन्माच्या कथा आहेत. त्या कितीही असोत, सर्व ठिकाणी मुक्तकंठाने तुलसीचे महात्म्य हे पावित्र्य वर्णन केलेले आढळते. हे महात्म्य किती विविध प्रकारांनी वर्णिले आहे ते समजले म्हणजे तुलसीला अनन्यसाधारण स्थान कसे प्राप्त झाले ते कळून येते.
विष्णूंना तुळस फार प्रिय आहे. जोपर्यंत तुळशीपत्र मिळालेले नसते तोपर्यंत फुले व मोत्याचे हार त्याला प्रिय असतात. श्रीकृष्णाला प्रसन्न करून घ्यायचे असेल तर एक तुळशीपत्र पुरेसे. तुळशीचे रोप वृंदावनात लावावे, वाढावे, त्यामुळे श्रीकृष्ण प्रेम भक्तांच्या हृदय संपुटात वाढते. श्रीकृष्णाच्या चरण कमलावर तुळशी दले वाहिली म्हणजे ती भक्ताला सर्वश्रेष्ठ अशी सायुज्य मुक्ती मिळवून देतात. तुळशीचे वर्णन करताना भक्त तिला विविध नावाने संबोधतात. वृंदा, वृंदावती, विश्वपूजिता, विश्वपावनी, पुष्पसारा, नंदिनी, तुलसी, कृष्णजीवनी ही सर्व तुळशीची नावे असली तरी शेवटच्या कृष्णजीवनी या नावाने ती कृतार्थ होते. पतिव्रतेचा जन्म पतीचे जीवन उज्ज्वल करण्यात सार्थकी लागतो. तुळस ही त्यामुळेच कृष्णजीवनी, पतिव्रतांचे मांगल्य, तेज, पावित्र्य सर्व तिच्या ठाई असते. तुळशीचे केवळ दर्शन पापनाशक, तिची पूजा मोक्षदायक. ती वृंदावन वासिनी, विष्णूंची परमप्रिया म्हणून विष्णूने तिला आपल्या पूजेत अग्रस्थान दिले. तुळशीशिवाय विष्णूची पूजा व्यर्थ ठरते. सुवर्णाची, रत्नांची आणि मोत्यांची फुले विष्णूंना वाहिली तरी त्यांना तुळशीपत्राच्या सोळाव्या कलेचीही सर येणार नाही. गणेश विष्णुपदाचे दर्शन घेताना मला त्याचा प्रत्यय आला. आम्ही काही यात्रेकरूंनी भक्तीने सुवर्ण तुलसी दले वाहण्यासाठी आणली होती, पण तेथील पडण्यांनी तुलसी दलांचे महत्त्व पटवून दिले आणि टोपलीभर खुडलेली कृष्ण तुळशीची पाने वाहण्यासाठी सादर केले. त्यांचे लक्ष अर्थात सुवर्ण तुलसी पत्राकडे होते हे वेगळे. तुलसी दलांचे महात्म्य दर्शवणारे काही संकेत भारतीयांच्या जीवनात किती प्रकारे रुजले आहेत तेही पाहण्यासारखे आहे. तुलसी दल ठेवल्या वाचून किंवा तुलसी पत्राने प्रोक्षण केल्या वाचून नैवेद्य शुद्ध होत नाही. भगवान विष्णूंना नैवेद्य दाखवताना नैवेद्यावर तुलसीपत्र ठेवले जाते. त्याशिवाय नैवेद्य भक्षण करू नये. विष्णूंना ते आवडत नाही. तुळशीच्या झाडाचे दर्शन, स्पर्श, ध्यान, नमन, पूजन, रोपण व सेवन हे सर्व पवित्र व पापक्षय करणारे आहे. वैष्णव लोकात तुळशीचे महात्म्य विशेष आहे. तुळस ही एक वनस्पती देवता आहे व तिच्या ठिकाणी मुळापासून अगदी तिची राख होईपर्यंत देव वास करतात अशी भावना असते. म्हणून गृहिणी तुळशीची पूजा करतात, प्रार्थना करतात, हे तुलसी देवते, तुझ्या पाळामुळात पृथ्वीवरील सर्व क्षेत्रे समावलेले आहे. तुझ्या खोडात सर्व देवतांचे निवासस्थान आहे. तुझ्या शाखांच्या अग्रावर वेदपुराणे वास करत आहे. अशा तुझ्या सर्वव्यापी रूपाला माझा नमस्कार असो. तुळस ही प्रत्येक गृहिणीला आपली सखी वाटते. वृंदावनापाशी बसावे आणि मुक्त कंठाने आपले हृदयगत तिला सांगावे. तिच्याशी गुजगोष्टी कराव्या, आळवावे, मागणे मागावे, गाणी गावी. भक्तिभावाने गाणे गाणारी ही एक गृहिणी काय गाणं गाते ते पहा, काय मागते ते पहा. तुळस वंदावी माऊली, तुळस संतांची सावली, तुळशीला पाने घाली तुळस कोवळी, पुत्र मागते सावळी उषाताई. तुलसी गा माये तुझ्या मंजुळ्या झळकती, तेथे कृष्णनाथ खेळती सारी पाट. तुळशी गा बाई जन्म अमृत मंथनी, बैस अंगणात जागा देते वृंदावनी. काशी काशी म्हणून सर्व भारती धावत, काशी माझे अंगणात तुलसादेवी. तुळशीचे वृंदावन हीच तिची काशी, हेच तिचे पुण्यक्षेत्र. ही गृहिणी सांज सकाळ निरांजने ओवाळते.
पाणी घालते, नैवेद्य दाखवते, तुलसी दल भक्षण करते व म्हणते, तुलसी श्री सखी शुभे पापहरिणी पुण्यदे, नमस्ते नारदुमेते नारायण मनप्रिय. तुळशीला प्रदक्षिणा घालाव्यात. प्रत्येक पावलागणी भक्ताला अश्वमेध यज्ञाचे फळ मिळते. तुळशीचे झाड हे अत्यंत पवित्र मानल्यामुळे मासिक पाळीच्या वेळी स्त्रिया तुळशीला स्पर्श करत नाही. तसे केल्याने तुळशीचे झाड वटते. अपवित्रता या वृक्षदेवतेला चालत नाही. तुळशीपत्रे भलत्या वेळी खुडू नयेत या संबंधीही शास्त्रवचन आहे. पौर्णिमा, अमावस्या, रात्री झोपी गेल्यावर दोन्ही संध्यासमयी, द्वादशी, संक्रांतीस मध्यान्हकाळी, पारोशाने अगर अशीच असताना तुलसी दले खुडू नये. अशा वेळी जो तुलसीपत्र तोडतो तो श्रीहरीचे मस्तकावर आघात करतो असे सांगितले आहे. मंगलप्रसंगी पूजा साहित्यात तुलसी दले अत्यावश्यक आहेत. तीन दिवसांची शिळी तुळशीपत्रेही शुद्धच मानली आहेत. वेदापेक्षा तेच महत्त्व वाटवणारा एक कवी म्हणतो, वारकरी स्त्रिया पितळी तुळशी वृंदावन मस्तकी धारण करून पालखीबरोबर पंढरीची वारी करतात. विठ्ठलाला तुळस भेटवतात, तुळशी माळा घालतात. विष्णू, कृष्ण अथवा विठ्ठल या देवतांच्या पूजेच्या वेळी तुळशीची माळ गळ्यात घालतात. वारकरी पंथांची दीक्षा घेणाऱ्याला निराळी शपथ घ्यावी लागत नाही. पंढरीची वारी गळ्यात तुळशी माळ परिधान केली की तो पंथाचा अनुयायी झाला. तुळशीची माळ सदैव गळ्यात धारण करणे हे पवित्र मानले आहे. तुलसी वृंदावनातील मृत्तिका मस्तकी विभूतीप्रमाणे धारण करतात. प्रवासाला निघताना तुळशीला उजवी घालून जाणे शुभदायक मानले जाते. केरळातील नायरांच्या घराघरातून तुलसी वृंदावन असतेच. हे लोक तुळशीच्या फांदीवर पाणी ओतून ते तीर्थ म्हणून प्राशन करतात. स्नानानंतर तुळशीची मंजिरी आपल्या उजव्या कानावर खोचून ठेवतात. केरळ प्रांतात तुळस ही शिवालाही प्रिय आहे असे मानले जाते. पेशवाईंच्या काळात तुळशी विवाह थाटाने साजरा केल्याची वर्णने आहे. मध्य भारतात ओरछा संस्थानाचा राजा तुलसी विवाह दरवर्षी अत्यंत थाटाने साजरा करत असे. तो सालिना या सोहळ्या प्रित्यर्थ तीन लक्ष रुपये खर्च करी. विवाहाच्या वेळी जी वऱ्हाडी मिरवणूक निघे त्यात आठ हत्ती, बाराशे उंट, सहा हजार घोडेस्वार, संपूर्ण पायदळ, दरबारी मानकरी यांचा समावेश असे. प्राचीन काळी एक ऋषी होते ज्यांचे नाव होते साबीर. त्यांनी घोर तपश्चर्या करून महालक्ष्मी मातेस प्रसन्न करून घेतले होते. त्यांच्या तपश्चर्येवरती प्रसन्न होऊन मातेने प्रकट होऊन त्यांना वर मागण्यास सांगितला. माता म्हणाली, जो वर मागायचा असेल तो माग. तुला जितकं धन वैभव पाहिजे तितकं मी तुला देईन. साक्षात माता लक्ष्मीला आपल्यासमोर पाहून मुनिवर खूपच आनंदी झाले आणि त्यांनी मातेस नतमस्तक होऊन नमस्कार केला. ते मातेस म्हणाले, माते, मला धनवान बनायचे नाही. माझ्या घरी संतान नाही, त्यामुळे तुम्ही माझ्या घरी यावे. त्याचे हे बोलणे ऐकून माता लक्ष्मी प्रसन्न झाले. माता म्हणाले, जर दुसरा कोणी तुझ्या जागी असतं तर मी धनधान्याची देवी म्हणून माझ्याकडून खूप काही मागून घेतलं असतं, पण तू मात्र या सर्व गोष्टींचा त्याग करून मला तुझ्या घरी येण्यास आमंत्रित करत आहे. मी तुझ्या घरी तुळशी मातेच्या रूपात येईल, पण मी माझ्या पती श्री विष्णूंपासून वेगळी राहू शकत नाही, त्यामुळे तेही माझ्यासोबतच राहतील, असे सांगून माता अंतर्धान पावली. त्यानंतर तुळशी रूपात ती साबीर ऋषींच्या घरी आली. त्यांच्या घरी कन्यारत्न झाले म्हणून सर्वजण आनंदित झाले. ती मुलगी जशी जशी मोठी होऊ लागली तसतशी ती खूपच सुंदर दिसू लागली. पण तिचं मन मात्र विष्णूंच्याच ध्यानी लागलं होतं. ती मनोमन विष्णूजींना प्रार्थना करत होती की या जन्मी देखील तुम्हीच मला वरावे. तेव्हा विष्णूजींना मिळवण्यासाठी ती घोर तपश्चर्या करू लागली. तिची तपश्चर्या पाहून ब्रह्मदेव तिच्यावर प्रसन्न झाले. ब्रह्मदेव तिला म्हणाले, कन्ये, तुला जो वर हवा आहे तर तो तू माग. तेव्हा ती कन्या म्हणाली की मला असा वर द्या की श्री विष्णूंच्या पायाशी मला स्थान भेटेल. त्यावेळी ब्रह्मदेव म्हणाले की हे वरदान देणं शक्य नाही, पण श्री विष्णूंचा अंश असलेला एक राक्षस शंखचूड जो दानव कुळात जन्माला आलेला आहे, त्याच्यामध्ये भगवान विष्णूंचे अंश आहेत. त्याने दानव कुळामध्ये जन्म घेतलेला आहे, पण तो खूप सुशील आहे. तू त्याची अर्धांगिनी बनल्यावरती तुझं भाग्य उजळेल. अजाणतेपणी त्याच्याकडून मागच्या जन्मी पाप झालं होतं, त्यामुळे त्याचा जन्म यावेळेस दानव कुळात झालेला आहे. त्याला मागच्या जन्मी हा वर मिळाला होता की पुढच्या जन्मी तू वृंदासोबत लग्न करशील आणि तिच्या पुण्यामुळे तुझा उद्धार होईल. हे सारं ऐकल्यावरती वृंदा शंखचूड सोबत लग्नासाठी तयार झाली. वृंदासारखी पतिव्रता पत्नी मिळाल्यावरती शंखचूड आनंदित झाला. त्याने आपल्या राज्याचा विस्तार करायला सुरुवात केली. सर्व देवतांना देखील त्याने जिंकून घेतलं. स्वर्गाचे राज्य देखील त्याने हिसकावून घेतलं. त्यामुळे सर्व देवी देवता मिळून ब्रह्मदेवाकडे गेले. त्यांनी ब्रह्मदेवास विचारले की शंखचूराकडून आता आम्ही राज्य कसं घ्यावं? तेव्हा ब्रह्मदेवाने सांगितलं की त्याची पत्नी वृंदा ही पतिव्रता आहे, त्याच्यामुळे तिच्या पावित्र्याच्या जोरावरती तो यशाच्या शिखरावरती चढत आहे. जर त्याच्या पत्नीचे पावित्र्य भंग झालं तरच त्याला हरवणं शक्य आहे. तेव्हा यातून मार्ग काढण्यासाठी सर्वजण महादेवांच्या चरणी जातात. त्यांना सर्व वृत्तांत सांगतात. तेव्हा महादेव मी जाऊन त्याला समजावतो आणि स्वर्गाचे सिंहासन पुन्हा मिळवतो. त्याप्रमाणे महादेव शंखचूडला भेटण्यासाठी येतात. ते त्याला समजावून सांगतात की तू स्वर्गाचं सिंहासन परत कर. पण शंखचूड तेव्हा सांगतो की मी हे सिंहासन युद्ध करून जिंकलेलो आहे. जर कुणी माझ्यासोबत युद्धामध्ये जिंकलात तर हे सिंहासन घेऊ शकता. तेव्हा महादेवांनी त्याला समजावून सांगितलं की मी महाकाल आहे, तू माझ्यासोबत युद्ध करशील तर तुझं अपयश निश्चितच आहे. पण शंखचूड मात्र आपल्या निर्णयावरती ठाम असतो. तेव्हा दोघेही युद्धासाठी सज्ज होतात. महादेवांसोबत इतर देवांनीही युद्धासाठी सर्व तयारी केली, पण हे युद्ध मात्र जिंकणे शक्य दिसत नव्हतं, कारण सर्व देवतांनी आपले सारे अस्त्र शस्त्र वापरले, पण शंखचूड मात्र कशालाही जुमानत नव्हता. शंखचूड स्वतः लुप्त झाला होता. त्यामुळे देवतांना हे कळत नव्हतं की वार कुणावर केला पाहिजे. शंखचूराच्या या लीला पाहून देवांनाही प्रश्न पडला की अशा प्रकारे शंखचूड हरू शकत नाही. आता यावरती मार्ग म्हणून सर्वजण भगवान विष्णूंच्या चरणी जातात. तेव्हा भगवान विष्णूंनी त्यांना सांगितलं की त्याची पत्नी पतिव्रता आहे, त्यामुळे तिचं पुण्य याच्या कामात येत आहे. त्यामुळे त्याला या युद्धात हरवणं अशक्य आहे. जोपर्यंत त्याच्या पत्नीचं पावित्र्य भंग पावत नाही तोपर्यंत हे युद्ध आपण जिंकणं शक्य नाही. जर त्याच्या पत्नीचं पावित्र्य भंग झालं तर तो युद्धामध्ये हरेल आणि जेव्हा आपण त्याच्याकडून स्वर्ग हिसकावून घेऊ शकतो.
तेव्हा सर्व देवतांनी विष्णूंना गळ घातली की हे काम तुम्हीच करू शकता. शंखचूरने सर्वांना वेठीस धरलेला आहे. सर्व देवांनी विष्णूंना विनवणी केल्यावरती ते या गोष्टीसाठी तयार होतात. विष्णूंच्या सांगण्याप्रमाणे सर्वजण पुन्हा युद्धासाठी सज्ज झाले. विष्णूंनी मात्र शंखचूरचे रूप धारण केलं. शंखचूर बनून विष्णू महालामध्ये आले. तिथे येऊन ते वृंदाला आवाज देतात. आपल्या पतीचा आवाज ऐकल्याबरोबर वृंदा धावतच येते. तेव्हा विष्णुरूपी शंखचूर तिला सांगतात, मी सर्व देवांना हरवून आलो आहे. हे ऐकून वृंदाला खूप आनंद होतो आणि ती विष्णुरूपी शंखचूरला आलिंगन देते. यामुळे विष्णू आपण रचलेल्या कटात यशस्वी होतात. वृंदाला विष्णूची ही चाल लक्षात येत नाही, पण तिकडे मात्र शंखचूरला शक्ती हरवल्यासारखे वाटू लागते. या संधीचा फायदा घेऊन महादेव आपलं त्रिशूल त्याच्या दिशेने फेकतात. तेव्हा शंखचूरचा नाश होतो. जेव्हा शंखचूराचा नाश होतो तेव्हा विष्णू आपल्या मूळ रूपामध्ये येतात. कपटाने माझं पावित्र्य भंग केलं म्हणून वृंदाला खूप राग येतो. ते क्रोधाने विष्णूंना दगड बनण्याचा शाप देते. तेव्हा विष्णू शालिग्राम नावाचा दगड बनतात. तेव्हा विष्णू वृंदाला सांगतात की तुझा हा शाप वरदानापेक्षा कमी नाही. तुझ्या या शंखचूरच्या उद्धारासाठी मला हे करावं लागेल. तुम्हा दोघांना मला शाप मुक्त करायचं होतं. तुम्ही आता शरीराचा त्याग करून तुळशीच्या रूपात जन्म घेशील आणि माझी पूजा तुळशी दलापासून होईल. मी शालिग्राम दगड बनेल. माझ्या मुकुटावरती नेहमी तुझं स्थान असेल. मी शालिग्राम दगड आणि तू त्यावरची तुळस असशील. जेही तुझ्यासोबत माझे पूजन करेल त्याचं सर्व दुःख दारिद्र्य नष्ट होईल. देवउठणी एकादशीला मी तुझ्यासोबत विवाह करेन. शंखचूरला ही मी आपल्या सोबतच जागा देईल. तुझ्या पतीच्या हड्ड्यांच्या चूर्णापासून शंखाची उत्पत्ती होईल. त्या शंखापासून माझी तसेच इतर देवतांची पूजा आराधना केली जाईल. जिथेही हा शंखध्वनी असेल तिथे मी विराजमान असेल. तू मागच्या जन्मी बद्रीवनात मला मिळवण्यासाठी एक तपश्चर्या केली होती. आता पुढच्या जन्मी मी नारायण रूपात बद्रीनाथ वनामध्ये स्थापित होईल. तेथे माझी पूजा ही फळाफुलाने न होता तुळशीने होईल. माझ्या मुकुटावरती तू विराजमान होऊन माझ्यापेक्षाही श्रेष्ठ पद प्राप्त करशील. एकादशीला जोही आपला विवाह करेल त्याच्या जीवनात कधीही दुःख येणार नाही. तेव्हापासून शालिग्राम दगडासोबत तुळशीचा विवाह केला जातो. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.